तर समोर तुम्ही बघत आहात चिंचवलीचा छोटा लक्ष्या. तर चला आता बैलाबद्दल माहिती घेऊ. सर्वात आधी दादा आपलं नाव सांगा
माझं नाव अक्षय भंडारी, चिंचवली.
आणि आपल्या बैलाचे मालक वगैरे कोण आहेत
तर बैलाचे मालक मी आहे, आमचे फादर आहे गणेश भंडारी. त्याच्यानंतर दोन नावाने बैल पळतो, अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी गरवले, या दोन नावाने बैल पळतो.
आणि बैलाची खरेदी वगैरे कशी झालेली आपली आणि कुठून झाली?
बैलाची खरेदी म्हणजे आमचा मित्र आहे पेटगावचा सोमनाथ जगदाले म्हणून, त्यांनी आम्हाला गाडीतून वासरू घेऊन दिला होता, पेटनाक्यावरून वासरू घेऊन दिला होता. तेव्हाच वासरू खराब होता, पण नंतर आम्ही ते मेहनत करून इथपर्यंत पोहोचवला.
बैलाला म्हणजे बैलाबद्दल विचारायला नाही पाहिजे किती रुपयामध्ये खरेदी केलेला, पण तरी पण आपल्या माहितीसाठी सांगा की कितीची खरेदी आहे,
आता बघा, खरेदी सांगायला पाहिजे, नाही तर लोक काय करतात, एक लाखाचं घेतात ना पंधरा लाख रुपये दाखवतात, वीस लाख रुपये दाखवतात. आम्ही एकतीस हजार पाचशेची खरेदी केलेली आहे.
कधी खरेदी केलेली आपण, किती वर्ष झाले?
आम्ही दोन हजार वीसला खरेदी केली.
अच्छा, आणि तेव्हापासून आणि आतापर्यंत बैलाचा प्रवास कसा कसा आहे, म्हणजे काय काय
प्रवास म्हणजे पहिले खर्चलच होता, कारण बैल पहिले दुखापतीमध्ये होता भरपूर. त्याच्यानंतर बैल बैलाला कोण पेरे पण नव्हते, म्हणजे काय कोण साधा बैल पण देत नव्हता कोणाला मागितला तरी सर्वजण आता कसं स्वतः सिद्ध केल्याशिवाय काही होत नाही. त्याच्यानंतर आम्ही असंच पेरे टाकायचो, काकरवालच्या मैदानावरती चालत न्यायचो. त्याच्यानंतर त्या पाठीला चालत नेता नेता बैल एक फेऱ्या टाकला. त्याच्यानंतर राहुल दादा म्हणजे आमचे बिंदास पाटील, पहिले बिंदास पाटीलला फोन केला आपल्याला राहुल दादांचा बैल पाहिजे. तेव्हा छोटा मथुर म्हणून दोन नंबरमध्ये पळत होता, मात्र एक शब्दावरती राहुल दादाने आम्हाला बैल दिला होता. आणि त्या टायमाला कलिंगर म्हणून टोपला होता छोट्या गाड्यांमध्ये, तेव्हा ही गाडी अंतरात सोडून गेली होती आम्हाला तीन चार चेकड्यामध्ये, पण तीन चार चेकड्यामध्ये सुद्धा गाडी मारली वाघाने.
आणि बैलाची देखरेख वगैरे कोण करतात? कारण बैलाचं नियोजन करणं एकट्याचं काम नाही, तर याच्या मागे पडद्यामागे कोण कोण आहेत?
बैलाचं देखरेख म्हणजे आता आमचा फादरच आणि माझा मु भाऊ अनुराग हे दोघंच करीत असतात. आता आम्ही तर कामावर असतो, आल्यावर कामावरून आल्यावरच आम्ही बघत असतो, पण सकाळपासून तेच बघत असतात बैला सर्व काही.
आणि या वर्षी या सीझनला म्हणजे आता मी तर लास्ट याच्यात बघितलं आपलं बैल मथुर सोबत पण पळालेला आहे, तर अजून कोणते कोणते पेरे आपल्याला बघायला भेटतील आणि बैलाचं काय काय बघायला भेटेल?
आता बघा, थोड्या दिवसात कसा बैल पडला तर सर्व पेरे भेटतात, मात्र आता मात्र मथुरमध्ये पळाला, त्याच्यानंतर आता हरण्यामध्ये पळाला, वादलमध्ये पळाला, तुर्ब्याच्या अजून भरपूर पेरे बघायला भेटतील थोड्या दिवसात. अजून आता सीझन चालू झाले, त्याच्यानंतर बरेच दिवस बाकी आहेत, अजून सीझन बाकी आहे, सगळे टॉपचेच पेरे बघायला भेटतील.
आणि बैलाच्या ह्याच्यात मी गेल्या वर्षी बघितलेला की या वर्षी आणि गेल्या वर्षीच्या फिटनेसमध्ये बैलाच्या खूपच चेंज आहे, म्हणजे आता भरपूरच फिटनेसमध्ये वाटतंय. काय काय मेहनत केली याच्या मागे?
कसं आहे, आम्ही बैलवरती घाटावरती पाठवत नाही. आम्ही होते एक शर्तीपुरता नेला होता, तेव्हा आम्हाला बबलूदाने खूप म्हणजे हेमंत फुलोरे दोस्ती दुनियेतला तो राजा माणूस आहे, त्या हरण्यामध्ये आम्ही बो बोरजवाडीला गाडी नेली होती, तर तिथं पण मोठीच गाडी झाली होती, मात्र सारे सहा वाजल्यावर आमची गाडी जमली नव्हती. मात्र काही कारणास्तव गाडी जमली नव्हती. त्याच्यानंतर पुण्यातली मोठी गाडी आहे शारदा पाटीलची म्हणून नावाने गाडी पळते, एक नंबरची गाडी पळते, छोटा लक्ष्या त्या नावाने गाडी पळते, पण आमची एक एक गोंड्यावरती गाडी जमली आणि त्या अंतरात आम्ही गाडी मारली.
आणि आपल्या दावणीला अजून कोणती कोणती बैल आहेत?
हा एक आहे आणि अजून एक छोटा रोमन आहे, त्याला मी आम्ही आणत ना हल्ली, दुर्लक्ष करतात पोरं हल्ली. आता एक आहे तर त्याला काही झुपत नाही काय नाही. बघू थोड्या दिवसात तो पण कळेल मैदानावरती तुम्हाला.
आणि आज आपली शर्यत वगैरे जमलेली आहे का?
आता नाव दिलं एक गोंड्यावरती नाव आहे आपला, बघू आता कोण नाव फिरतो की नाही तर आपण कोणावर तरी फिरू.
तर दादा, मी बघतो आता यंग पिढी या आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये भरपूर येते, तर त्यांच्यासाठी काय संदेश आहे?
आता बघा, बैलगाडा क्षेत्र म्हणजे चर्चेचा विषय हल्ली चालले सर्व क्षेत्रामध्ये. क्रिकेट कमी झाला, सर्व कमी झालं, म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये बघा तुम्ही किती प्रेक्षक असतात. आणि त्याच्यानंतर आता आमच्याबरोबर आता सिद्धिगारुले गाव पूर्ण असतो, त्याच्यानंतर चिंचवली, त्यानंतर भरपूर गावं असतात. प्रकारतल्या गावाचा एक एक गावाचं नाव येऊ घेऊ शकत नाही. भरपूर सगळ्यांचा सहकार्य आहे म्हणून आज बैल पुढे चालले. त्याच्यानंतर आता बघा हे मित्रपरिवार, त्याच्यानंतर आता हेमंतदादा आमचे बिंदास पाटील यांचाही मोलाचा वाटा असतो प्रत्येक गोष्टीला, काय करायचं असलं. त्याच्यानंतर आमचा भाऊ, मोठा भाऊ बंटी मडवी नियोजन करीत असतो. हल्ली पण तोच आहे, तर नाव दिले तिथे तिथेच थांबले टेच जवळ, कारण त्याचा नियोजन असा असतो कधी पण नियोजन परफेक्टच करीत असतो. कधी कधी बघा जर काही कारणास्तव गाडी परतेच असं काहीच नाही, पण नियोजन म्हणजे कधी जास्तीत जास्त चुकलं नाही त्याचं नियोजन. आम्ही तीन वर्ष आले नियोजन करतो, पण तर काही कारणास्तव गाड्या म्हणजे काही चुकी झाल्यामुळे आमच्या गाड्या पडल्यात नाही, तर बैलाच्या चुकीमुळे अजून परत गाडी आमची पडली नाही.
आणि आता खूप यंग पिढी नवीन नवीन खरेदी पण करतात आणि काही जण नवीन खरेदी करून तर बैलाच्या पालनपोषणमध्ये फसतात, कधी पोवायला वगैरे घेऊन जातात, त्या कुठेतरी ते मार खातात. त्यांना काय सांगाल तुम्ही, कसं बैलाचं देखरेख वगैरे केली पाहिजे?
तुम्ही चांगला शब्द विचारला, कारण आम्ही पण पोहायला नेला होता आणि त्याच टायमाला जेव्हा आम्ही एक वर्ष हाकलला पहिल्या वर्षी, त्याच्यानंतर आमचा बैल बुरला होता, जी बी बैलांनी काढली होती सर्व, म्हणजे आम्हाला वाटलं आमचा बैल संपला.
हम्म.
की त्याच्यानंतर बैल आम्ही काढला, आम्ही दोघंच होतो, राहुल कुंभारकर माझ्याबरोबर असतो माझा पार्टनर, तो होता, मी होतो, दोघेच होतो. पर बाहेर बैल का बाहेर काढल्यानंतर हलत पण नव्हता. पण त्याच्यानंतर बाजूला एक फार्म हाऊस आहे, तिथे दोन तीन चार माणसं होती, त्याही विला बिला आणला, कापली रशा बिशा एसं बिसन कापली. जसं आपण माणसाला पोट दाबतो तसं बैलाचा पोट दाबून आम्ही एक म्हणजे देवाचीच लीला अशी का बैल जागा झाला डायरेक्ट, असं म्हणजे उठला आणि बसला लगेच. त्याच्यानंतर घरी आणला तर बैल रक्त मुतत होता, तर आम्ही घाबरलो का आता काय करायचं. त्याच्यानंतर भोई डॉक्टरला बोलवला, एक घंट्यात नंतर सलीन लावली आणि बैल फ्रेश झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दोस तिसऱ्या दिवशी सलीन लावल्या, बैल फ्रेश झाला. आता इथे दिसतो, कारण आमचा बैल काही कारणास्तव थोडा आमच्या चुकीमुळे फसलेला होता, मात्र आता हाय ओके आहे.
ओके, म्हणजे देवाच्या कृपेने आपला बैल आता एकदम ठीक आहे. आणि आजच्या नियोजनाबद्दल काय बोला, कारण इथे दुसऱ्यांदा इथे फाटी झालेली आहे आणि नवीनच समजा फाटी आहे आता या वर्षी सीझनला, तर कसं वाटते?
आता बघा दोन नावाने बैल पळतो, सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले आणि अनुराग गणेश भंडारी चिंचवली. माझा सिद्धी करवले गाव इथे पाचशे फुटावरती, तेवढ्या पण अंतरावरती नाही, कमी अंतरावरती आहे. मात्र मागच्या वेळी पण काही कारणास्तव बैल आला नाही, कार्यक्रम होता बंटीच्या घरी, पण या मैदानामध्ये उत्सुक होता, कारण गाव जवळ आहे, बैल पाहिजे या मैदानात, तर आवर्जून आम्ही या मैदानात बैल आणला. बघू आता कोण जोर होते कोण नाही.
चला, दादांशी बोलून खूप छान वाटलं. शर्यत वगैरे विजय झाल्यानंतर दादांची मोठी अशी मुलाखत घेऊ. चला.
तर बघा मित्रांनो, मागच्या साईडला संपूर्ण नियोजन करते आहेत आणि वरिष्ठ लोक मागच्या साईडला बसलेले आहेत, जे संपूर्ण बैलगाडीचं आणि त्याचे खानपान आणि तसेच आजची जी शर्यत असते ना त्यांचं नियोजन करत असतात. आणि मागे पण बघू शकता, अ, जे आपले मित्रपरिवार आहेत ना ते पण तुम्हाला बघायला भेटतील.
गणपती बाप्पा.
मोरया.